महाविकास आघाडीचा प्रचार बालाजी मंदिर पुसद येथे नारळ फुटला. यावेळी महाविकास आघाडीकडून पुसद नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष म्हणून उमेदवार डॉक्टर मोहम्मद नदीम यांच्या प्रचारार्थ यवतमाळ वाशिम लोकसभेचे खासदार संजय देशमुख यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी अध्यक्षांचे उमेदवार डॉक्टर मोहम्मद नदीम, खासदार संजय देशमुख, शरद मैत पवार गटाचे डॉक्टर अखिल मेमन, महाविकास आघाडीचे बरेच कार्यकर्ते, सभासद उपस्थित होते. मुख्य संपादक समाधान वाडवे, Nayan NEWS चॅनल, पुसद.
चा नारळ मोठ्या उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी संपन्न झाला. मोठ्या संख्येनं तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणचं वातावरण सुद्धा अतिशय चांगलं आहे. गेल्या 9 वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीनं या ठिकाणी कारभार चालला हे तुम्ही आम्ही सर्वसामान्य जनतेने उघड्या डोळ्यांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि या ठिकाणी जाती जातीमध्ये भेद निर्माण करून काही लोक निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत, परंतु देशातील आणि या पुसद शहरातील जनता समजदार आहे. जो काम करणारा व्यक्ती आहे, ज्यांनी आजपर्यंतचा कार्याचा अनुभव आहे, अशा उमेदवाराला आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या ठिकाणी केलेला आहे. शरद भाऊ मैन या सर्व आपल्या पुसद शहराच्या सर्व नगरसेवकाची छाननी करत असताना किंवा त्यांना उमेदवारी देत असताना सर्व तिन्ही पक्ष लोक आम्ही मिळून या ठिकाणी उमेदवार चांगले, निष्पक्ष काम करणारे, लोकांच्या सुखदुःखात सामील होणारे लोक आम्ही या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टी हिंदुत्वाचा नारा देते. माझं त्यांना एकच प्रश्न आहे की जैन मंदिराची ट्रस्टची जागा तुमच्या कॅबिनेट मंत्र्यानं मोहननं त्या ठिकाणी जैन मंदिराची जागा त्या ठिकाणी घेतली. अरे तुम्हाला मंदिराच्या जागा पुरून नाही राहिल्या आणि तुम्ही या ठिकाणी हिंदुत्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी करता. आम्ही हिंदू, मुस्लिम सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन विकासाची गंगा गरीब आणि सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. निष्पक्ष आणि भ्रष्टाचार मुक्त या ठिकाणी शासन आम्ही देणार आहोत. अहो किती हाव पाहिजे? तुमच्या घरात मंत्रीपद असताना सुद्धा तुम्हाला नगराध्यक्षपद पाहिजे. याच्यापेक्षा दुर्दैव पुसदवासियांचं काही होऊ शकत नाही. तुम्हाला एवढ्या प्रचंड मतांनी लोकांनी निवडून दिलं तरी सुद्धा तुमच्याच घरात या ठिकाणी नगराध्यक्षपद पाहिजे, हे पुसदवासियांच्या दृष्टिकोनात दुर्दैवाची गोष्ट आहे. या ठिकाणी आम्ही सक्षमपणे लढाई लढून या ठिकाणी जनतेचा आशीर्वाद घेऊन आम्ही जिंकणार या तीळ मात्र शंका नाही. सर्व जाती धर्माची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि जे काही दबाव तंत्र या ठिकाणी चालू आहे ते दबाव तंत्र आम्ही सहन करणार नाही. आम्ही लढाई देणारे लोक आहोत आणि कायमस्वरूपी या ठिकाणी लढाई देत राहू.
भाऊ, आपण 25 वर्षाचा इतिहास मोडीत काढला आणि आपल्याच नेतृत्वामध्ये नगर परिषदेची निवडणूक होत आहे. एकीकडे नवखी या ठिकाणी उमेदवार आहे आणि एकीकडे 35 वर्षाचा अनुभव असलेले उमेदवार आहे. याकडे आपण कसं बघता?
नाही, डॉक्टर साहेबांनी अतिशय चांगलं काम या पुसद शहरामध्ये केलेलं आहे. मी सर्व जाती धर्माच्या लोकांना काल या ठिकाणी पुसदमध्ये भेटलो. शरद भाऊ महेंद यांची भेट घेतली. त्याच्यानंतर गावातले काही प्रतिष्ठित नागरिकांची मी भेट घेतली. सर्व जाती धर्माच्या लोकांचे प्रतिष्ठित नागरिकांची भेट घेतली. त्यांनी सांगितलं की आम्हाला काम करणारा व्यक्ती पाहिजे आणि काम करणारा व्यक्ती असल्यामुळं आम्ही निश्चितपणे जात पात धर्म न पाहता आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहू.